त्याला पपई आवडते या वाक्यात त्याला लागलेला ला प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बघा, हे जे सर्वनाम आहे त्याला, या सर्वनामाला लागलेला हा ला जो प्रत्यय आहे हा कोणत्या विभक्तीचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. ओके, आता बघा, ला हा प्रत्यय जो आहे मित्रांनो हा द्वितीयेचा पण असतो, चतुर्थीचा पण असतो. तुम्हाला माहिती आहे की सलाते सलानाते हे प्रत्यय द्वितीयेचे पण आहेत आणि चतुर्थीचे पण आहेत. आणि जर पर्यायामध्ये द्वितीय आणि चतुर्थी असे दोन्ही असतील तर विद्यार्थी प्रचंड कन्फ्यूज होतात, गोंधळून जातात. आणि सेम तसंच झालेलं आहे. ठीक आहे, आपल्याला जे पर्याय आहेत प्रथमा, तृतीया, द्वितीय आणि चतुर्थी, तर द्वितीया पण आहे आणि चतुर्थी पण आहे. तर इथे अजिबात गोंधळून जाण्याची गरज नाही. आवडणारी पपई कर्ता आहे, ठीक, आणि आवडण्याची क्रिया पपईवरच होते. वाक्य अकर्मक आहे आणि अकर्मक वाक्यामध्ये कोणत्याही नामाला किंवा सर्वनामाला जर सलाते सलानाते प्रत्यय लागलेला असेल तर तो चतुर्थीचाच असतो. कशाचा असतो? चतुर्थीचाच असतो, हे लक्षात घ्या. ठीक, आणि तसंही द्वितीय आणि चतुर्थीमध्ये कन्फ्यूज होण्याची गरजच नाही, कारण एक गोष्ट लक्षात घ्या, द्वितीयेचा मुख्य कारकार्थ कर्म आहे आणि द्वितीयेला एकमेव कारकार्थ आहे कर्म. म्हणजे द्वितीयेचा जो प्रत्यय असतो सलाते सलानाते तो फक्त वाक्यात कर्मालाच लागतो. कर्माव्यतिरिक्त इतर शब्दाला जर सलाते सलानाते प्रत्यय लागलेला असेल, ते कर्माव्यतिरिक्त इतर, तर तो चतुर्थीचा असतो. पण कर्माला जर लागलेला असेल सलाते सलानाते तर तो द्वितीयेचा असतो. मग इथे त्याला हा शब्द, ठीक आहे, कर्म नाहीये, वाक्य अकर्मक आहे. आणि लक्षात ठेवा, कोणत्याही अकर्मक वाक्यामध्ये जर नामाला किंवा सर्वनामाला सलाते सलानाते प्रत्यय असेल तर तो कशाचा असतो? चतुर्थीचा असतो. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर आहे चतुर्थी, चार नंबरचा पर्याय. Okay, yes.